हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी तुम्हाला सांगणार होते ना की एक झाडाचा काही किस्सा आहे. म्हणजे आम्ही लहान होतो, लहान म्हटलं तरी पण मी असेल बरेच 12-13 वर्षाचे असेल, 12-13 वर्षाचे असेल. आणि एक वडाचं झाड होतं, खूप मोठं वडाचं झाड होतं बरं का. आणि काय झालं की त्या शेती होती तिथं, बाग होता आणि त्या बागेच्या आड यायला लागलं तो वड आणि विहीर पण होती. इकडे बाग होती आणि इकडे विहीर होती आणि तो मध्येच वड होता. आणि ती विहिरीचे जे दगडं असतात ना ते ढासळायचे त्या झाडामुळं. आणि मग त्या मालकाने काय केलं माहिती आहे का, की आता हे वड तोडायचं आहे. त्यानं ते माणसं लावले वड तोडायला. मग आता काही लोक असतात बघा तुम्ही, झाडं तोडणारे लोक असतात. तर त्याने ते झाड पूर्ण अख्खं झाड तोडायला घेतलं त्या माणसाने आणि त्याने ते तोडलं तोडलं, परंतु तोडलं आणि बराच काळ झाला. आणि आम्हाला ते का माहिती होतं माहिती आहे का, म्हणजे ते समोर घडलं होतं आमच्या. झाड तोडलं त्यावेळेला पण आम्ही तिथंच होतो आणि ते बाग बाग म्हणते ना मी तुम्हाला, त्या बागेमध्येच आम्ही होतो. आणि का होते तर तुम्हाला सांगते, माझी चुलती ती तिथे बागेमध्ये कामाला जायची आणि तिचा डब्बा घेऊन आम्हाला रोज जावं लागायचं दुपारी. ती सकाळीच जायची आणि मग आम्ही डब्बा घेऊन, मी आणि माझी बहीण आम्ही दोघीजणी जायचो तिचा डब्बा घेऊन. मग तिचा डब्बा घेऊन जायचो ना, तर तिकडे गेलं ना तर मग ती तिकडंच थांबायचो आम्ही दुपारच्या नंतर, तिच्यासोबत तिथंच थांबायचं. म्हणजे मग खेळ कुठं काही करा असा प्रकार करायचा आणि तिच्यासोबतच मग वापस यायचं तिची सुट्टी झाल्यानंतर. तर मग आम्ही तिथंच होतो. तर ती ज्या वेळेला झाड तोडत होते ना त्यावेळेला पण आम्ही तिथंच होतो. आणि मग झाड तोडलं असं काहीतरी महिना झाला. तर त्या माणसाच्या घरामध्ये काय झालं तुम्हाला सांगते. त्यानं झाड तोडलं, झाड तोडल्याच्या नंतर त्याच्या घरामध्ये म्हणजे नाही का माणसं मरायला लागले. आणि एक झालं, दोन झालं, तीन झालं, तीन माणसं मेल्याच्या नंतर तो माणूस विचारात पडला की यार माझं असं का होतंय. आणि मग त्यानं एका एका ह्यांच्याकडे बघितलं, तर एका महाराजांनी त्याला सांगितलं की तू एक महिन्यापूर्वी एक झाड तोडलेलं आहे वडाचं आणि त्यामुळे तुझ्या घरात एवढं सगळं सुरू आहे की मृत्यूचा तांडव चाललेला आहे. तर तो म्हणे काय पण मी एवढे वर्ष झाले झाडं तोडतोय तर काही नाही ना, आताच कसं काय. ते म्हणे नाही, तू वडाचं झाड तोडले आणि वडाचं झाड, उंबराचं झाड, पिंपळाचं झाड हे तिन्ही जर झाडातनं कुठलं पण झाड तोडलं ना तर त्या माणसाच्या घरामध्ये कुणी ना कुणी मरतं. आणि ॲक्च्युली त्याचं तसंच झालं होतं. मग ते तिसरं मेल्याच्या नंतर ते डोक्यात आल्यावर ते सांगितल्याच्या नंतर पण त्याला खरं वाटलं नाही बरं का.
चौथी व्यक्ती त्याचा मुलगा मेला. मुलगा मेला. मुलगा मेल्याच्या नंतर मग तो परत ही झाला की यार नाही, आता हे खरं आहे. आणि मग त्यानं काय केलं, मग त्याला पर्याय काय, परत तो मुलगा मेल्याच्या नंतर परत त्या माणसाकडे गेला आणि म्हणे हो तुम्ही म्हणताय ते त्याच्यावरती आता माझा विश्वास बसला, कारण माझा मुलगा गेला, मग आता पर्याय काय? तर तो म्हणे काहीच नाही, तू जायचं आणि ज्या जागेवरती झाड होतं ते झाड तोडलंच ना, त्याच जाग्यावरती वडाचं झाडाची फांदी लावून यायची आणि ती झाड फुटलं पाहिजे. मग तो माणूस म्हणजे नाही का दुसऱ्या वडाच्या ह्याची फांदी घेऊन येऊन त्यांना असं तोडून चेन वगैरे लावून बघा असं काय करतात, तर त्यांना आळं केलं तिथं बरं का. तो मालक त्याला ओरडतोय, हे करतोय. तो म्हणे नाही, तुमच्यामुळं माझ्या घरातले एवढे लोक गेलेत म्हणे, आणि मी काय हे करणार नाही आणि मला हे काम करू द्या, मी इथं झाड लावणारच आहे. मग त्यांचं भांडण होत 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 बरंच हे झालं, पण त्या माणसानं काही ऐकलं नाही. तो माणूस तिथं झाड लावून आळं केलं, झाड लावलं आणि रोज यायचा आणि पाणी घालायचा त्या झाडाला, रोज यायचा आणि पाणी घालायचा. ते झाड जेव्हा फुटलं, पालवी फुटली त्या झाडाला, तेव्हा त्या माणसाने येणं बंद केलं. आणि हे आमच्या डोळ्यासमोर घडलेलं होतं. ते भांडण का लागले, असं का झालंय हे काही, परंतु ज्या वेळेला म्हणजे नाही का लोकांनी त्याला विचारलं ना की एवढं भांडण करून तुला झाड का लावायचे, त्यावेळेला त्या माणसाने सांगितलं की माझ्या घरामध्ये 4 लोक गेली आणि मला प्रत्येकाने हेच सांगितलं की तू वडाचं झाड तिथलं तोडले तोडले. आता त्यांना कसं काय माहिती तुम्ही सांगा म्हणे की मी झाड तोडले आणि तू झाड तोडले म्हणून तुझ्या घरातली माणसं मरत आहे, असं तर सांगितलं म्हटलं. आणि ते खरं आहे आणि मला ते झाड लावायचं आहे आणि माझ्या घरातलं हे सगळं तांडव थांबवायचं आहे म्हणून मी हे केले म्हटलं. आणि ॲक्च्युली त्या झाडाला वडाच्या पालवी फुटली, त्याच्यानंतर त्या माणसाने येणं बंद केलं आणि परत त्याच्या घरात काय झालं काही नाही माहीत नाही, थांबलं का नाही थांबलं, परंतु म्हणजे ते आम्हाला त्या टायमिंगला समजलं. आणि ते तर सोडा, आमचं मी तुम्हाला सांगितलं ना की आमचं घर बांधलं, घर बांधल्याच्या नंतर किती मम्मी खूप झाला 8-9 महिन्यामध्येच गेलेली का आता एवढं एक्झॅक्टली सांगता येणार नाही, परंतु माझं जिथं आमचं घर बांधलं तिथं 2 झाडं होते, मी तुम्हाला सांगते कारण मला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. म्हणजे वाटण्या व्हायच्या होत्या, मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मागे पण सांगितलेलं आहे की ती जागा मोकळी होती खाली आणि तिथं पिंपळाचं आणि उंबराचं झाड आलेलं होतं. उंबऱ्याचं आणि पिंपळाचं झाड आलेलं होतं आणि आता तिथं घर बांधायचंय आणि ते घर बांधायला आडवं येते, मग करायचं काय, तर ह्यांनी मग काही प्रसाद करत असतात, पूजा करत असतात, ते सगळं करून ते झाड तोडलं. परंतु तुम्हाला सांगते त्या घरामध्ये आज पण शांतता नाही आहे. आणि माझी आई तर त्याच्यातच गेली, बरोबर. मग आमच्या बी घरात 3 माणसं गेलीच ना. माझी आई गेल्याच्या नंतर हां, माझी बहीण गेली. माझी बहीण गेल्याच्या नंतर माझा एक चुलता गेला. आमच्या बी घरात तीन माणसं गेलीच की त्याच्यानंतर एकामागे एक. तर म्हणजे असं एक मला नंतर असं म्हणजे वाटलं की यार, लोक म्हणत होते की झाड तोडू नका आणि तेवढी झाडाची जागा सोडून द्या आणि तुम्ही बांधा. परंतु आमच्या घरच्या लोकांनी ऐकलं नाही की घर बांधायला आडवं येते म्हणून त्यांनी ते तोडलं. आणि खूप जास्ती काही मोठं नव्हतं. हे बघा, पिंपळाचं झाड एवढे झाड आलं होतं आणि असेल माझ्या हाईट एवढं आलं होतं पिंपळाचं झाड बरं का. आणि उमराचं झाड तर खूप छोटं होतं, एवढंच असेल. हे बघा, एवढं उमराचं झाड याच्यापेक्षा थोडंसं मोठं असेल आणि एवढी अशी त्याची दांडी होती. उमराचं झाड आणि पिंपळाचं झाड दोन्ही शेजारी शेजारी होतं आणि ते खरंच मधोमध आडवं येत होतं म्हणून त्यांनी ते तोडलं. पण त्यांनी तोडलं तर ते असंच तोडलं नव्हतं, त्याचा प्रसाद वगैरे सगळं करून त्यांनी तोडलं होतं, लहान मुलं जेवायला वगैरे घालून. परंतु तरीसुद्धा ते लाभलं नाही, कारण ना त्याच्या थोड्याच टायमिंगमध्ये माझी आई गेली. आई गेल्याच्या नंतर माझी बहीण गेली. बहीण गेल्याच्या नंतर माझं जी चुलता गेला. चुलता गेल्याच्या नंतर माझ्या आत्याचा एक मुलगा गेला. आणि म्हणजे ती तिथंच राहत होती बरं का माझी आत्या. नवरा खूप त्रास द्यायचा म्हणून गावामध्येच आमच्या इथंच राहत होती. तर तिचा एक मोठा मुलगा माझ्या वयाचा होता, तो गेला. तिचा दुसरा मुलगा पण गेला, पण तो आजाराने गेला. आजाराने गेला, त्याला आजार झाला होता, तो आजाराने गेला. तर आमच्या घरात सुद्धा तीन चार असे गेले होते. तर हे दोन माझे तर समोरचे आहेत. म्हणजे एक त्या माणसाने झाड तोडलं होतं, त्याच्या घरात तसं झालं होतं. आणि एक आमच्या म्हणजे नाही का, मग नंतर म्हणजे आता त्यावेळेला मला एवढं आठवलं नाही की यार आपल्या पण घरामध्ये तसंच त्यामुळंच झालंय का, की आपल्या पण इथलं झाड तोडलं गेलं होतं आणि ह्या म्हणजे ह्या लोकांचे जसं झालं तसंच झालं का. परंतु मला बऱ्याच वर्षानंतर परत असे लोक झाडं तोडले हे झालं म्हटलं ना की मग मला तो किस्सा आठवायचा त्या माणसाचा आणि त्याच्यावरून परत मला माझ्या घरातलं आठवलं की यार आपल्या घरामध्ये पण असं झालं होतं की ज्या जागेवरती घर बांधलं त्या जाग्यावरती उमराचं झाड आणि त्या जागेवरती पिंपळाचं झाड होतं आणि ते तोडून त्याच्यावरती घर बांधलं होतं. म्हणून तर घरात असं झालं नाही आहे ना, हे विचार माझ्या नंतर फार वर्षानंतर डोक्यात आले की यार त्याच्यामुळं असं झालं का आणि ते नाही व्हायला पाहिजे होतं. म्हणून मी असं नाही का असं मला असं तुम्हाला खरंच हात जोडून सांगायचं आहे, कुठलीही झाडं असली तरी तोडताना हजार वेळा विचार करा. परंतु लाख वेळा विचार, पिंपळाचं झाड, उंबराचं झाड आणि ओडाचं झाड हे तीन झाडं तोडताना ना लाख वेळा विचार करा. शक्यतो तोडू नये, किती बी छोटं असू द्या, नाही रिस्क घ्यायची. कारण ना खरंच हे झाडं तोडल्यानंतर घराचं पूर्ण उद्ध्वस्तपणा होतो. आणि हे स्वतःचा अनुभव आहे माझा आणि मी स्वतः बघितलेला, ऐकलेला आहे, म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बाकी ज्याची त्याची मर्जी. आणि अनुभव काही लोक दुसऱ्यांचा बघून अनुभव घेतात, पण काही लोक असे मूर्ख असतात की स्वतःवरती आल्यावर त्यांना अनुभव येतो. पण असं नाही, हे चुकीचं आहे. तुम्ही स्वतःवरती बितल्यानंतर अनुभव घेण्यापेक्षा तुम्ही खरे शाणे तेव्हाच आहेत जेव्हा तुम्ही दुसऱ्यावरती बितलेला बघून अनुभव घेता. ह्याला महत्त्व आहे. आणि तोच माणूस अलर्ट राहू शकतो आणि तोच माणूस सेफली राहू शकतो. कसा की जो दुसऱ्यावरतीच बघून अनुभव घेतो, स्वतःवरती ट्राय करून नाही. आणि मी आत्तापर्यंत तेच केलेलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. मी असं नाही का माझ्या आजूबाजूला काही घडत असताना त्याच्यावरून अंदाज लावत असते, हा हे असं होऊ शकतं, असं होतं, आपण ह्या गोष्टीपासून लांब राहायचं. आणि तेच मी करत आहे. आणि मी तुम्हाला सुद्धा सांगायचं आहे, म्हणजे नाही का जेवढे बी लोक इथले आहेत ना त्यांनी सगळ्यांनी खरंच म्हणजे नाही का ही गोष्ट शेअर करा की झाडं कुठले तोडायला पाहिजेत आणि कुठले नाही तोडायला पाहिजे. शक्यतो झाडं तोडायलाच नाही पाहिजे. आणि जरी तोडले तर आपण काही खूप अडचणी महत्त्वाचं आहे. आणि जरी तोडलं तरीसुद्धा तुम्ही विचार करून हे तीन झाडं तरी नाही तोडायला पाहिजे. खरंच अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं म्हणजे होण्याच्या त्या जर माणसानं लवकर लक्षात घेतलं नसतं, त्या जर माणसाने एवढा विचार केला नसता आणि त्या जर माणसानं त्याचा पर्याय शोधला नसता तर त्याचं अख्खं कुटुंब बसलं असतं, बरोबर की नाही? परंतु त्या माणसाला काहीतरी चुकीचं वाटलं, मनामध्ये आलं असेल किंवा काय, म्हणून त्या माणसानं पर्याय सुद्धा शोधला आणि त्याचं निवारण केलं. तर असंच आपण आपलं निवारण करायला पाहिजे की कसं, समजा आपल्याकडनं एक चूक झालेली आहे तर ते चूक सुधारण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजे, बरोबर की नाही? तर चला, मला हेच सांगायचं होतं तुम्हाला की झाड तोडताना, कुठलंही झाड तोडताना खूप विचार करून झाडं तोडा. आणि दुसरा मुद्दा की तुम्ही हे तीन झाडं कधीही तोडू नये, कधीही, कारण ह्याच्याने खूप स्वतःचं नुकसान होते, कुणाचं होत नाही पण स्वतःचं नुकसान होतं. आणि हे माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि मी हे का सांगते की अंजाण्यामध्ये केलेल्या चुकी असतात ना त्या माणसाला लवकर लक्षात येत नाही, पण ज्याच्या लवकर लक्षात येतात. आता बघा, मी हे गोष्ट माझ्या लक्षात राहिली. मी समजा भविष्यामध्ये कुठे जरी गेले आणि मला जर ते झाडं असतील आणि मला जर ते आडवे येत असतील तर मी काय निर्णय घेणार की नाही, आडवे आले ना तेवढी जागा सोडून दे, परंतु मला ते झाडाला हात नाही लावायचा, कारण पिंपळाच्या खाली शनीचा वास आहे, माहिती आहे ना तुम्हाला? आणि जर आपण ते पिंपळाचं झाड तोडलं तर एक शनीवरती वार केल्यासारखं आहे. मग त्याचं तर कर्माचं फळ आपल्याला भेटणार आहे, जसं इतर लोक म्हणतात कर्माचं फळ, मी म्हणत नाही. आणि वडाच्या झाडाखाली सुद्धा कुठल्या तरी देवाचा वास आहे, बरोबर की नाही? वडाच्या झाडाखाली स्वामी समर्थांचा वास आहे, बरोबर की नाही? आणि उमराच्या झाडाखाली स्त्रीमूर्तींचा वास आहे, माहिती आहे? दत्त स्त्रीमूर्ती यांचा वास आहे. तर मग विचार करा की आपण देवावरतीच घात करतोय, देवावरतीच घाव घालतोय, मग आपण कसे सुरक्षित असू, आपलं भविष्य कसं सुरक्षित असू? तर विचार करा, हे तीन झाडं जर किती बी छोटे असू द्या, ह्या तीन झाडांना कधीही हात लावू नका. कारण अनुभवाचे बोल असतात, कुणाकुणाला समोर बघितलेलं ऐकलेलं असतं आणि मी त्याच गोष्टी शेअर करत असते ज्या गोष्टी आमच्या माझ्या स्वतःच्या वैयक्तिक डोळ्यासमोर घडलेल्या असतात, मी स्वतःच्या कानानं ऐकलेल्या असतात, त्याच वेळेला मी विश्वास ठेवते, कुणाच्याही सांगण्यावरून नाही, हे पण लक्षात घ्या. आणि राहिला प्रश्न स्वामी समर्थाच्या, तर प्राचीताई मला तुला ह्याच्यातच विचारायचंय, स्वामी समर्थाच्या म्हणजे मंदिर मठ म्हणते तू, इथं मठ नाही आहे ना ग जवळ, मग मी जाणार कशी आणि काय करणार? म्हणजे आता भोलेनाथच्या मंदिरातलं कसं मला माहिती आहे, मी भोलेनाथच्या मंदिरामध्ये गेले तर कसं जल चढवते, तिथं बसून थोडा वेळ प्रार्थना करून येते. पण मी असं स्वामी समर्थाचा मठ म्हणजे असं मठ नाही आहे, इथं छोटंसं एक मंदिर आहे, तर तिथं गेलं तर चालेल का गं, मला तेवढं सांग. कारण की माझ्या मुलामध्ये फरक होण्यासाठी मी करेल ते, कारण तो तर माझ्यासोबत येणार नाही, मला ही गॅरंटी आहे. वेळेचा भाना देणार तो, मी तुला सांगते आता, कारण आता जॉबला जातोय त्यामुळे तो वेळेचा भाना देणार. तर मला तू सांग कमेंट्स करून इथे की म्हणजे मठ नसेल तर मी मंदिरामध्ये छोटंसं मंदिर आहे तिथे जाऊ शकते का, आणि तिथे गेल्यानंतर मी असंच म्हणजे दर्शन घेऊन वापस यायचं का तिथं काही करतात ते पण सांग मला, कारण मला खरंच नाही माहिती. स्वामी समर्थांना मी अक्कलकोटला वगैरे बरेचदा जाऊन आलेले आहे, आम्ही दर्शन घेतलेले आहेत, परंतु असं मला हे नाही का म्हणजे जप तप खूप असं सगळं म्हणजे हे करतात, तो ढोंगीपणा मला येत नाही आणि मला त्यातलं जास्ती माहिती नाही, तुला खरंच सांगते. मी भोलेनाथचं सुद्धा करते ना, तर भोलेनाथचं सुद्धा मी मला जशी जमल तशी सेवा करते आणि मी जसं जमल तसं त्यांचं नाव घेते. मी असं खूप जप तप नाही मला जमत आणि मी नाही करत ग ते, आणि मला त्यातलं जास्ती माहिती पण नाही आहे. मी शक्यतो तुला सांगते ना की मला असं म्हणजे काही मंत्र वगैरे जे आहेत ते म्हणते, किंवा असं म्हणजे नाही का टीव्हीवरती काही स्तोत्र वगैरे लावलेले असतात, मी ते ऐकत असते. आणि स्वामी समर्थांचं ते मंत्रसुद्धा मी प्रत्येक गुरुवारी ऐकत असते.
तारक मंत्र. तर तुला मला नाही का म्हणजे असं मी खूप असं हे पूजा ती पूजा हे करावं लागेल ते करावे लागेल हे मी सगळं काही करत नाही आहे. आणि माझा देव म्हणजे कसं आहे म्हणजे का जे लोक जास्त जप तप करतात तर ढोंगीपणा करतात ते अति पापी असतात. ही मी सगळ्यांबद्दलच बोलत नाही आहे. माझ्या घरात एक व्यक्ती आहे तसं आणि ते लोक कसे असतात ना हे माझ्या इतकं कुणी ओळखू शकत नाही. त्यामुळं मला म्हणजे नाही का ते जप तप हे ते मला जमत नाही. इथं कुणीही चुकीचा गैरसमज करून घेऊन हे करू नका. परंतु मी देवाला मानते, पण माझ्या देवाला मी मला वेळ भेटेल तसं हात जोडणे, पूजा करणे, त्यांचे प्रत्येक म्हणजे नाही का काही का हे असतं ना, आता कशी रामनवमी वगैरे झाली ती साजरा करणे, हे सगळे जे काही असतं ना मी ज्या त्या वेळेला जे ते करते. संस्कार वगैरे सगळे म्हणजे नाही का कर्तव्य सगळे पार पाडते. परंतु मला असं म्हणजे नाही का ते माळ जपत बसायचं, ते सतत देवाचं नाव घेत बसायचं आणि पाप करत राहायचं, असला प्रकार मी करत नाही आहे. मी फक्त दिवसभरात मला जेव्हा बी वेळ भेटतो तेव्हा मी देवाला हात जोडते आणि मी देवाला काही मागत पण नाही. आणि मी माझं दुःख हां मात्र शेअर करते देवासोबत की हां यार मला खूप दुःख आहे आणि मला ह्या दुःखातनं बाहेर काढा किंवा मला ह्याच्यातून हे करा, बस मला एवढंच जमतं. आणि तर मला तो सांग की नेमकं तिथं जाऊन करायचं काय असतं आणि मठ नाही आहे माझ्या जवळपास, तर मी काय करू ते पण सांग. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.